भाजपच्या संघटन मंत्र्यांची आज बैठक होणार आहे. संघटनात्मक बांधणी संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीला राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय सरचिटणीस बी एल संतोष यावेळी उपस्थित राहतील. भाजप maharashtra चे सहा महामंत्री बैठकीला उपस्थित राहतील. ही बैठक एकोणतीस जानेवारीला पूर्वनियोजित होती, परंतु आज ती बैठक बोलावण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, भाजपच्या संघटन पर्वाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलवण्यात आल्याचं कळतंय. मात्र कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची किनार देखील या बैठकीला आहे. शत प्रतिशत भाजपचा नारा अमित शहांनी निवडणुकीच्या विजयानंतर पहिल्याच सभेत दिला होता, त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा या बैठकीत चर्चा होऊ शकते. मुख्यत्वे या बैठकीला भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि भाजपच्या सगळ्याच एकंदर मॅनेजमेंटमधले प्रमुख मानले जाणारे बी एल संतोष हे स्वतः उपस्थित असतील. त्यासह maharashtra भाजपचे सहा महामंत्री, सहा विभागीय महामंत्री या बैठकीला उपस्थित असतील. त्यांना उपस्थित राहण्याचे सूचना देण्यात आलेल्या आहेत. एकंदर जवळपास तीन ते चार तासाची ही मॅरेथॉन बैठक असेल. यामध्ये संघटनात्मक बांधणीसह एकंदर बूथ प्रमुखांच्या नेमणुका आणि या सगळ्याच बाबतीमध्ये चर्चा होईल, बैठक होईल आणि पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे एक ते दोन महिन्यामध्ये प्रदेश भाजपची नवी कार्यकारिणी देखील घोषित होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय देखील घेतले जाऊ शकतात. त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टीनं ही बैठक महत्वाची मानली जाते. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.